नमस्कार, स्वागत आहे आपलं. आज आपण बोलणार आहोत 2026च्या पद्म पुरस्कारांबद्दल. हे फक्त पुरस्कार नाहीयेत, तर ही आहे त्या लोकांची गोष्ट ज्यांनी आपलं आयुष्य देशाच्या सेवेत वाहिलंय. चला तर मग ओळख करून घेऊया आपल्या या खऱ्या नायकांची.
तर मग सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे की नक्की कोण आहेत ते मानकरी, ज्यांनी 2026मध्ये भारताची मान अभिमानाने उंचावली आहे. चला पाहूया.
यादीतलं पहिलंच नाव खूप मोठं आहे. बॉलिवूडचे आपले लाडके he man Dharmendraji. कलाक्षेत्रात त्यांनी जे काही अविश्वसनीय काम केलंय त्यासाठी त्यांना मरणोत्तर पद्मविभूषण म्हणजेच देशाचा दुसरा सर्वोच्च सन्मान जाहीर झालाय.
आणि आता क्रिकेटच्या दुनियेकडे वळूया. हिटमॅन रोहित शर्मा. हो, आपल्या रोहित शर्माला क्रीडा क्षेत्रातल्या त्याच्या जबरदस्त कामगिरीसाठी पद्मश्रीने गौरवण्यात आलंय. म्हणजे बघा, कला ते क्रीडा, किती वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांना हा सन्मान मिळतोय.
बरं, आजच्या या भागात आपण काय काय बघणार आहोत? आधी पद्म पुरस्कार म्हणजे काय ते समजून घेऊ, मग काही पडद्यामागच्या खऱ्या हिरोंना भेटू, या पुरस्कारांबद्दल एक महत्त्वाचा कायदेशीर मुद्दा पाहू आणि हो, महाराष्ट्राची कामगिरी आणि स्पर्धा परीक्षांसाठी काही महत्त्वाचे पॉइंटसुद्धा आहेत.
चला तर मग सुरुवातीलाच पद्म पुरस्कारांची ओळख करून घेऊया. हे पुरस्कार नक्की काय आहेत आणि यांचं महत्त्व किती आहे ते समजून घेणं गरजेचं आहे.
सोप्या भाषेत सांगायचं तर पद्म पुरस्कार हे आपल्या देशातले सर्वोच्च नागरी सन्मान आहेत, अर्थात भारतरत्ननंतर. दरवर्षी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी हे पुरस्कार जाहीर होतात. कला, समाजसेवा, विज्ञान, खेळ अशा अनेक क्षेत्रांमध्ये ज्यांनी काहीतरी विलक्षण काम केलंय त्यांना हा सन्मान दिला जातो.
आता या सन्मानांचा एक क्रम आहे, एक हायरार्की आहे. सगळ्यात वर सर्वोच्च स्थानी आहे भारतरत्न. त्याच्यानंतर येतात पद्म पुरस्कार. त्यातही तीन स्तर आहेत: पद्मविभूषण, पद्मभूषण आणि मग पद्मश्री. हा क्रम त्यांच्या मानानुसार आहे.
तर यावर्षी म्हणजे 2026मध्ये किती जणांना हा सन्मान मिळाला? आकडा आहे 131. हो, 131 व्यक्तींना त्यांच्या अविश्वसनीय कामासाठी पद्म पुरस्काराने गौरवण्यात आलं आहे.
आता हे जे 131 पुरस्कार आहेत त्यांचं विभाजन कसं आहे ते पाहूया. यात 5 आहेत पद्मविभूषण, 13 आहेत पद्मभूषण आणि सर्वात जास्त म्हणजे तब्बल 113 पद्मश्री पुरस्कार आहेत.
आणि ही आकडेवारी खरंच खूप महत्वाची आहे. बघा, ह्या वर्षी 19 महिलांना सन्मान मिळालाय, 16 जणांना मरणोत्तर पुरस्कार दिला गेलाय आणि इतकंच नाही तर 6 परदेशी व्यक्तींनाही त्यांच्या योगदानासाठी गौरवण्यात आलंय. यावरूनच या पुरस्कारांचा आवाका लक्षात येतो.
बरं, आता आपण या पुरस्कारांच्या हृदयात हात घालणार आहोत. म्हणजे आपण अशा लोकांना भेटणार आहोत जे प्रसिद्धीपासून खूप दूर आहेत, पण त्यांचं काम अफाट आहे. हे आहेत आपले पडद्यामागचे खरे नायक.
सुरुवात करूया महाराष्ट्राच्या डॉक्टर अर्मिडा फर्नांडिस यांच्यापासून. यांना पद्मश्री का मिळालं माहीत आहे? कारण त्यांनी आशियातली पहिली ह्युमन मिल्क बँक सुरू केली. विचार करा, त्यांच्या या एका पुढाकारामुळे हजारो लहान बाळांना जीवनदान मिळालंय. खरंच किती महान कार्य आहे हे.
आता ही गोष्ट ऐकून तर आपण थक्क व्हाल. अंके गौडा, कर्नाटकातले एक माजी बस कंडक्टर, त्यांनी काय केलंय तर 20 लाखांपेक्षा जास्त पुस्तकं असलेलं जगातलं सर्वात मोठं ग्रामीण ग्रंथालय उभारलंय. याला म्हणतात खरा बदल. पद्म पुरस्कार अशाच कामाला ओळखतो.
आता भेटूया मोहन नागर यांना. मध्य प्रदेशातले हे सामाजिक कार्यकर्ते. यांनी ग्रामीण भागातली पाण्याची समस्या सोडवण्यासाठी काय केलं असेल? एक, दोन, 100 नाही, तर तब्बल 75,000पेक्षा जास्त जलसंरचना बांधल्या आहेत. देशाच्या मूळ प्रश्नांवर काम करणाऱ्या व्यक्तींचा हा सन्मान आहे.
आणि आता धैर्याची एक अविश्वसनीय कहाणी. छत्तीसगडच्या बुधरी ताती यांनी अशा नक्षलग्रस्त भागात जिथे जायलाही भीती वाटते, तिथे आदिवासी मुलांसाठी शाळा सुरू केल्या. विचार करा, केवढं धाडस आणि केवढी तळमळ असेल. पद्मश्री अशाच निस्वार्थ सेवेला दिलेला सलाम आहे.
चला, आता एका वेगळ्या आणि खूप इंटरेस्टिंग मुद्द्याकडे वळूया. एक प्रश्न नेहमी विचारला जातो, हे जे पद्म पुरस्कार आहेत ते संविधानाने नाकारलेले किताब किंवा पदव्या आहेत का? काय आहे यामागचं सत्य?
तर मूळ प्रश्न हाच आहे की पद्म पुरस्कारांसारखे राष्ट्रीय सन्मान हे भारतीय राज्यघटनेनुसार किताब मानले जातात का? आणि हा प्रश्न इतका महत्वाचा होता की हे प्रकरण थेट सुप्रीम कोर्टात पोचलं होतं.
या सगळ्या वादाचं मूळ आहे आपल्या संविधानातल्या कलम 18(1) मध्ये. हे कलम काय म्हणतं? तर सरकार लष्करी किंवा शैक्षणिक क्षेत्र वगळता इतर कोणताही किताब देऊ शकत नाही.
इथेच खरा ट्विस्ट आहे. सुप्रीम कोर्टाने बालाजी राघवन केसमध्ये किताब आणि सन्मान यातला फरक अगदी स्पष्ट केला. कोर्ट म्हणालं, किताब म्हणजे काय? तर राजा महाराजांसारख्या वंशपरंपरागत पदव्या, ज्या समाजात भेदभाव निर्माण करतात. आणि सन्मान म्हणजे काय? तर एखाद्याच्या कामाची, त्याच्या गुणवत्तेची ओळख, यातून कोणतेही विशेष अधिकार मिळत नाहीत. म्हणून पद्म पुरस्कार हे किताब नाहीत, तर ते सन्मान आहेत.
चला, आता जरा आपल्या महाराष्ट्राकडे येऊया. आणि हो, जे कोणी स्पर्धा परीक्षांची तयारी करतंय त्यांनी पुढचा भाग जरा लक्ष देऊन ऐका. तुमच्यासाठी काही महत्वाचे मुद्दे आहेत.
तर 2026 हे वर्ष महाराष्ट्रासाठी खूप खास ठरलंय, कारण यावर्षी महाराष्ट्राला मिळाले तब्बल 15 पद्म पुरस्कार, देशात सर्वाधिक. ही खरंच आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे.
आणि महाराष्ट्राच्या या यशस्वी मानकऱ्यांमध्ये कोण कोण आहे? धर्मेंद्रजींना पद्मविभूषण, तर अलका याग्निक आणि उदय कोटक यांना पद्मभूषण. याशिवाय रोहित शर्मा, आर माधवन, डॉक्टर आर्मिडा फर्नांडिस, भिकारल्या लाडक्या धिंडा अशी अनेक मोठी नावं आहेत ज्यांनी महाराष्ट्राची मान उंचावली आहे.
आता खास करून UPSC, MPSC करणाऱ्यांसाठी काय लक्षात ठेवायचं? एक, या नागरी सन्मानांचा क्रम. दुसरं, अनसंग हिरोजवर सरकारचा जो फोकस आहे तो. तिसरं, बालाजी राघवन केस, की पुरस्कार हे सन्मान आहेत, किताब नाहीत. आणि चौथा मुद्दा, 120 पुरस्कारांची जी मर्यादा आहे ती मरणोत्तर आणि परदेशी नागरिकांना लागू होत नाही. हे पॉइंट्स नक्की लक्षात ठेवा.
तर आज आपण अनेक प्रेरणादायी कथा पाहिल्या, पण एक प्रश्न विचारावासा वाटतो. या मोठ्या आणि प्रसिद्ध नावांच्या पलीकडे कोणत्या अनसंग हिरोची गोष्ट आपल्या सगळ्यांच्या मनाला जास्त भिडली? कोणाची कहाणी समाजासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा देऊन गेली? यावर नक्की विचार करा आणि अशाच माहितीपूर्ण गोष्टींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.